Kiran Samant हे भावी खासदार असल्याचा उल्लेख असलेले बॅनर आता मंत्रालयाबाहेर झळकत आहे आणि हे बॅनर राष्ट्रवादी काँग्रेसकडून लावण्यात आले आहेत. Kiran Samant यांचा 7 जानेवारीला वाढदिवस आहे आणि यासाठी हे शुभेच्छा देणारे बॅनर या ठिकाणी लावण्यात आले आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसकडून लावण्यात आलेल्या बॅनरमुळे चर्चांना देखील उधाण आलेलं आहे, कारण रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरून कोकणातील सामंत दावा करत असलेल्या जागेवर भाजपा नेते नारायण राणे यांनी देखील दावा केलाय. आता सध्या सामंतांचे मंत्रालयाबाहेर लावलेले बॅनर चर्चेत आले आहेत. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज सावंत यांनी, आपण बघूयात.
रत्नागिरी सिंधुदुर्गच्या लोकसभेच्या जागेवरून राणे आणि सामंत हे एकमेकांसमोर उभे आले असतानाच आज मंत्रालय परिसरात बाळासाहेब भवनाच्या समोर या ठिकाणी आपण पाहू शकता Kiran Samant यांचे भावी खासदार या आशयाचे बॅनर्स लागल्याचे पाहायला मिळत आहेत. खरं तर Kiran Samant यांचा 7 जानेवारी रोजी या ठिकाणी वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना राष्ट्रवादी काँग्रेसकडनं लावण्यात आलेल्या बॅनरवरती भावी खासदार म्हणून Kiran Samant यांचा उल्लेख आहे. एकीकडे सामंत हे ही लोकसभा जागा निवडण्यासाठी इच्छुक आहेत, तर काल आपण पाहिलं तर स्वतः केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी देखील या जागेवरती दावा केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरून युतीमध्ये खडाजंगी पाहायला मिळण्याची शक्यता नाकारता येणार नाही. कॅमेरा पर्सन रोहित शिगवानसह मी Suraj Sawant, Saam TV news, Mumbai.